Pulwama येथील हल्ल्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी युद्धाचा निर्णय झाल्यास नौदल आणि हवाई दल सज्ज झाला आहे. स्फोटके, क्षेपणास्त्र यांनी सुसज्ज असलेल्या नौदलाच्या युद्धनौका अरबी समुद्रात तळ ठोकून आहेत, तर हवाई दलानं पोखरणच्या वाळवंटात वायुशक्ती या नावानं अहोरात्र युद्ध सराव सुरू केला आहे. सिद्धेश्वर मंदिरात विनापरवाना सभामंडपाचे बांधकाम केल्याप्रकरणी महापालिकेनं 20,36,000 दंड सिद्धेश्वर देवस्थानाला केला होता. मात्र याला वर्ष उलटल्यानंतर आता सिद्धेश्वर देवस्थाननं पालिकेला पत्र पाठवून दंड माफ करण्याची विनंती केली. Maharashtra लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा रविवारी सोलापुरातील 3534 केंद्रावर सुरू झाल्या असून ही परीक्षा सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 अशा दोन सत्रामध्ये होणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मार्कंडेय Solapur सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या तज्ज्ञ संचालकपदी सुरेश फलमारी आणि काशीनाथ गड्डम यांची निवड झाली. रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
Maharashtra शासनाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाल्याबद्दल महेश गादेकर यांचे हार्दिक अभिनंदन.
संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्याची, योद्ध्यांची अनवीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची.
शुभेच्छुक पिंटू भाईजी चव्हाण, पप्पू चव्हाण, प्रकाश काळे, अर्जुन सोनवणे, महेश जगदाळे, गणेश देवकते, अशांक कदम आणि महेश गादेकर मित्रपरिवार Solapur.
कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi.
Vijapur राष्ट्रीय महामार्गावर सोरेगाव नजीक अज्ञात वाहकानं दुचाकीला धडक दिली. यामध्ये सोलापूरचे 2 युवक ठार झाले आहेत. सोरेगावजवळील काका ढाब्याजवळ शनिवारी पहाटेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. ओंकार शिवानंद मेहता आणि सचिन विश्वनाथ बाळगी अशी मृतांची नावं आहेत. Pulwama हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी बॉलिवूडमधील अनेक मंडळी पुढे येत आहेत. याच यादीमध्ये आता उरी चित्रपटाच्या टीमचं नाव जोडलं गेलंय. उरीच्या कमाईतून 1 कोटी रुपये शहीद जवानांच्या विधवा पत्नींना देण्यात आले आहेत. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला इराणनं चांगलेच खडसावले आहे. दहशतवाद्यांना पोचण्यासाठी मोठी किंमत चुकवावी लागेल असा इशारा इराणनं दिला आहे. रिव्होल्युशनरी गार्ड्सचे commander major general Mohammad Ali Jafari यांनी हे वक्तव्य केलं आहे. देशाच्या प्रगतीमध्ये संविधानाचा वाटा मोठा असून आपली संस्कृतीच वसुधैव कुटुंबकम आहे. वेगवेगळ्या जातीचे धर्माचे लोक गुण्यागोविंदानं नांदत असून यातूनच देशाचा विकास घडू शकतो असं प्रतिपादन मुख्यमंत्री devendra fadanivs यांनी केलं आहे.
येत आहे लोकसभा निवडणूक 2019. आपण मतदार असाल तर मतदानासाठी मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असले तरी मतदान यादीतील आपल्या नावाची खात्री करायला विसरू नका. मतदार यादीतील नाव व इतर तपशील पडताळणीसाठी 1950 वर संपर्क करा किंवा EPIC space EPIC number हा SMS 1950 वर पाठवा. ऑनलाईन सेवेसाठी www.nvsp.in ला भेट द्या किंवा मतदार सुविधा केंद्रास भेट द्या. जर आपल्या नावाची नोंद एकापेक्षा अधिक ठिकाणी असल्यास कृपया नमुना 7 भरून इतर ठिकाणाहून आपले नाव अवश्य काढावे. मतदार यादीतील आपल्या तपशीलमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी नमुना 8 भरून अर्ज करा. विधानसभा मतदारसंघात आपला पत्ता बदलला असल्यास नमुना 8A भरावा किंवा इतर विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानांतर झाले असल्यास नमुना 6 भरून अर्ज करावा. मतदार बनण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी 18 वर्षे पूर्ण झालेले नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र आहेत. ऑनलाईन www.nvsp.in या संकेतस्थळाला भेट देऊन नमुना 6 भरावा. ऑफलाईन CEO किंवा DEOच्या संकेतस्थळावरून नमुना 6 डाउनलोड करावा. आपला तपशील भरून अर्ज मतदार नोंदणी अधिकारी ERO किंवा बूथ लेव्हल अधिकारी BLO यांच्याकडे जमा करावा. नमुना 6 सोबत जोडायची कागदपत्रे: पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र, वयाचा दाखला 18 ते 21 वर्षे वयोगटासाठी व रहिवाशी दाखला या कागदपत्रांची प्रत. आपण https://eci-citizenservices.eic.nic.in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवू शकता. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.